नमस्कार, मी बाबासाहेब गर्जे. तर फेसबुक, इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपण करमणुकीचे साधन म्हणून व्हिडिओ बनवत असतो. तर मला भेटण्यासाठी ताडदेव पोलीस स्टेशनचे PSI वारे सर त्यांनी फंड्रल पिक्चरचे टीजर बनवलेला आहे आणि त्यांच्या आधारितच फंड्रल पिक्चर हा निर्माण केलेला आहे. तर आज त्यांना ते मला भेटण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांना विचारू आपण, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं त्या पिक्चर विषयी?
नमस्कार.
नमस्कार.
मी वारे साहेब, ताडदेव पोलीस स्टेशन आहे. एक मराठी पिक्चर निघाला फंड्रल, त्याचा टीचर माझ्या हाताने ओपनिंग झालेला आहे.
हा सर.
आणि मी जे काम करतो अंतिम संस्कार व्यवहार वाढायचं, त्याच्यावर तो पिक्चर बनलेला आहे.
तुमच्या आधारितच बनलेला आहे सर.
माझ्या आधारित बनलेला आहे तो. आणि त्याला 16 नॅशनल अवॉर्ड भेटले.
हो हो
एकदम सर्व फॅमिलीने बघण्यासारखा पिक्चर येतो.
हो.
आणि अवश्य बघा सगळ्यांनी.
हो, तुम्ही पण सगळ्यांनी फंड्रल पिक्चर बघा आणि जर तुम्हाला रील काढायचे असल्या तर येऊ शकता कधी पण आणि आम्हाला सपोर्ट करू शकता. धन्यवाद.
खास मला हे तुमचं आवडलं म्हणून मी रील काढण्यासाठी मुंबईत इथं आलेलो आहे खास तुमचं बघितलं.
हो, धन्यवाद सर, धन्यवाद सर. हो, धन्यवाद, धन्यवाद.